साधना आहे. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण आपल्या जीवनात सेवाभाव आत्मसात केला पाहिजे. एक सांगू इच्छितो की बंजारा समाज हा एक त्यांची जी वस्ती असते त्याला तांडा म्हणतो. म्हणजे अगोदर बंजारा समाज हा भटकंती करणारा एक समाज होता. इंग्रजांच्या काळामध्ये असं असायचं की म्हणजे एक हे असावं, तांडा जे वस्ती जी आहे एक नदीच्या किनाऱ्यावर किंवा एखादं जवळपास गाव असेल जिथं आपल्याला सुविधा लवकर सापडतील बाकीच्या, म्हणून गावाच्या जवळ किंवा नदीच्या किनाऱ्यावर अशा ठिकाणी राहत असे. मग गावाच्या जवळ तांडा असल्याने जर गावात काही चोरी झाली गावात किंवा काही हे झालं तर ते डायरेक्ट आरोप बंजारा समाजावर पडायचे. तर इंग्रजांच्या टायमाला त्यांनी एक क्रिमिनल ॲक्ट म्हणजे बंजारा माणूस दिसला की त्याला जेलमध्ये टाकायचं, असं आम्हाला हे केलेलं होतं. त्यानंतर ते कमी झालं आणि याच्यानंतर बंजारा समाज, संत सेवालाल महाराज यांनी पूर्ण भारतामध्ये जे बंजारा समाज पसरलेला आहे त्यांना एकत्र आणण्यासाठी खूप काम केले. त्यांनी गावोगावी जाऊन किंवा प्रत्येक ठिकाणी हिंडून. त्यानंतर बंजारा समाज हा एक व्यापारी समाज असायचा पूर्वीच्या काळी, त्यामुळेच त्यांना व्यापारासाठी इकडून तिकडे गमन करावं लागायचं आहे. मग प्रत्येक जे तांडा असायचा, जे त्याचा एक नायक असतो, मुखिया असतो आणि त्याच्या बोलण्यावर, त्याच्या सगळ्या निर्देशनानुसार पूर्ण गाव, पूर्ण तांडा त्याच्यासोबत चालत असे. तर एका तांड्याजवळ जवळपास 4 ते 5 हजार गायी, 4-5 हजार बैल, घोडदौड असे प्रत्येक साधन असायचे. आणि मुख्यतः आमचा गुराढोरांचा चारणारा समाज. तर आमचा समाज लकीशाह बंजारा किंवा भरपूर असे डॉक्टर रामराव महाराज आमचे धर्मगुरू होते. आणि त्यानंतर संत सेवालाल महाराज, संत काशीनाथ महाराज असे भरपूर संत बंजारा समाजामध्ये होऊन गेले. आणखी एक आमची जी भाषा आहे लमानी भाषा, पूर्ण भारतामध्ये जेवढे पण बंजारा, फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगामध्ये, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, प्रत्येक ठिकाणी बंजारा समाज हा पसरलेला आहे. आणि पूर्ण भारतामध्ये सगळीकडे एकच भाषा, थोडाफार फरक असेल पण सगळीकडे एकच भाषा. जर माणूस बोलायला गेला तर ते त्याला पूर्णपणे समजते. कारण मी स्वतः राजस्थानमध्ये वगैरे मी जे बंजारा पाहिलेत, सेम आपली जी इकडची भाषा आहे तीच बंजारा भाषा तिकडे बोलली जाते. संत सेवालाल महाराजांनी सगळ्यांना एकच, आमची भाषा ही पूर्ण बंजारा समाजाला एकजूट करते. त्यानंतर आमचा पोशाख, आमचा पोशाख हा थोडा वेगळा आहे. काच कवडी जी असते, कवडीनं सजवलेला आणि काचानी सजवलेला असते. त्याच्यानंतर काचळी म्हणून जे आपलं हे असते, हसलो म्हणून हातामध्ये घालायचं, गळ्यात घालायचे असते, बलिया असते हातात, दंड कोपऱ्या म्हणून असते इथं. तर असा एक खूप छान आणि माणसांसाठी बगलू म्हणून एक असते. असे एक पोशाख जे आहे आमचा, तो एक खूप युनिक पोशाख आहे. आणि ते पोशाखावरून कुठेही आम्हाला आजही आपल्या हॉस्पिटलमध्ये याडी कोणी दिसली, याडी म्हणजे बंजारा समाजामध्ये आई म्हणतात, आईला याडी म्हणतात आणि वडिलांना बा म्हणतात. तर याडी दिसते तर आपल्याला त्यांना विचारायची गरज नाही कोणती कास्ट आहे, ते लगेच दिसते की ती याडी आहे तिच्या पोशाखावरून. हे एक युनिकनेस आहे आणि <clears throat> हेच आमच्या बंजारा समाजाचं महत्त्व आहे. आणि या बंजारा समाजाला खूप पुढे नेण्यासाठी किंवा सेवालाल महाराजांनी एक शिक्षणाकडे पण भर दिला आणि सामाजिक, जे म्हणलो मी समाजसुधारक होते, त्यांनी बालविवाहासाठी प्रतिरोध केला नेहमी आणि समाजाला शिक्षणासाठी.